नमस्कार. 1000 रुपये बक्षीस मिळवा हे मी चॅलेंज केलं आहे. जनतंत्राचा दिवस उद्या 26 जानेवारी आहे. जन लोकतंत्र आणण्यासाठीचा जो सैनिक समाज पार्टीचा नारा आहे, त्यासाठी मी हे बक्षीस ठेवलेलं आहे. 1000 रुपये बक्षीस मिळवा. का का तर मी Advocate Shivaji Damale, ex sergeant of Indian Air Force, मला मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पडतं. का पडतं? कारण माझ्यासारखा मला अजून कोणी राजकारणात माणूस दिसला नाही. मी एका खेडेगावात, दमाळवाडीसारख्या खेडेगावात जन्म घेतलेला आहे आणि त्यामध्ये चौथीपर्यंत चावडीच्या शाळेत, एक शिक्षकी शाळा, एक काय पहिली ते चौथीपर्यंत शाळा शिकलो आहे. त्यानंतर कोल्हार कोलोबाईंचं पाचवी ते सातवी, नंतर शिराळा यशवंत विद्यालय शिराळा आठवी ते 11वी, जुनी 11वी, नंतर अहमदनगर कॉलेज. आता हा प्रवास जो नगर कॉलेजमध्ये असतानाच मी अंडर ग्रॅज्युएशन का ग्रॅज्युएटला असतानाच मी एअरफोर्समध्ये भरती झालो आणि एअरफोर्समध्ये गेल्यानंतर मी BA complete केलं आणि तदनंतर LLB first class first मिळवण्याचा बहुमान मिळवला. आता हा जो माझा एक चार वाक्यातला बायोडाटा झाला. त्यानंतर 1990पासून मी ॲडव्होकेटसी अँड पॉलिटिक्स ह्या दोन्हीचा अभ्यास करत आहे. राजकारण हे मला वकिलीच्या शिक्षणातून आणि एअरफोर्सच्या शौर्यातून प्राप्त झालेलं आहे. म्हणून मी मला स्वतःला प्रोजेक्ट केलेला आहे की मला मुख्यमंत्री होण्याचे स्वप्न पडतात. मग आता कोणी असो, आजी माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नेता, MP, खासदार, मंत्री, ज्याच्याकडे या माझ्या क्वालिटीसारख्या क्वालिटी असतील त्यांनी माझ्यासमोर यायचं आणि 1000 रुपये बक्षीस घेऊन जायचं. जर तुमच्याकडे हे नसेल तर मी बहुतेक वाचन केलेलं आहे. थेट लोकमान्य टिळकापासून सावरकर, बाबासाहेब आंबेडकर, पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद. मी अलाहाबादला असताना त्यांच्या आमच्या लायब्ररीमध्ये त्यांचं बायोग्राफी पुस्तक वाचलं आणि यातून मला असं लक्षात आलं की हे जे राजकारणात किंवा तत्त्वज्ञानी लोक होते, नेताजी सुभाषचंद्र बोस वगैरे होते, यांचा मी स्टडी केलेला आहे. आणि यांचा स्टडी केल्यानंतर मी एक असं सिलेबस तयार केला आहे की यस, ह्या देशामध्ये जर लोकशाही सुधारायची असेल, राजकारणातली घाण साफ करायची असेल तर नक्की राजकारणात यावं लागेल. त्यासाठी मला अपॉर्च्युनिटी मिळाली. आमचे सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीर सिंग परमार साहेबांनी ह्या पार्टीची नोंदणी केलेली आहे आणि त्यांनीच माझ्या बायो डाटाचा अभ्यास करून मला फोन करून सांगितलं की येस, तुम्ही महाराष्ट्रातले प्रदेशाध्यक्ष होऊ शकता. आता ते मी खांदा पलट म्हणून संमतीने आमचे ऑनररी कॅप्टन कदम साहेबांना दिलेला आहे. कदम साहेबांच्या आणि तुकाराम डफळ यांच्या सल्ल्याने, यांच्या साह्याने, यांच्या मदतीने मी स्वतःच नेता, पत्रकार, संपादक आणि वाचक आणि सर्व काही, सर्व काही. त्यामुळे मला असं वाटतं की अशा माझ्यासारख्या क्वालिटीचा माणूस, I mean search, मी त्याच्या शोधात आहे. असा माणूस आजी माजी असो, कोणी असो, आमदार, खासदार, मंत्री कोणी असो, त्यांनी ही क्वालिटी दाखवून द्यायची आणि माझ्याकडून 1000 रुपये बक्षीस घेऊन जायचं. जाहीर बक्षीस केलेलं आहे. त्यामुळे या जाहीर बक्षिसाचे घेणाऱ्याने यावं. जर नाही आला तर मला मुख्यमंत्री तर समाज करणार आहे, महाराष्ट्रातील समाज करणार आहे. कारण आमचं ध्येयच आहे असं आहे की या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करायची आहे, म्हणून सैनिक समाज पार्टीचं सत्तेवर बसवायची आहे आणि त्याचा सिलसिला सुरू झालेला आहे, त्याचं कार्य सुरू झालेलं आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने सॉरी, सैनिक समाज पार्टीने लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार उभे केले होते आणि याच्याच आधारे मी हे बक्षीस ठेवलेलं आहे आणि हे बक्षीस घेणाऱ्याने समोर यावं, अन्यथा मला महाराष्ट्रातील जनताच मुख्यमंत्री बनवणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.